सांगलीत सतरा जानेवारीपासून श्री व व संकीर्तन सोहळ्यास सुरुवात होत आहे या सोहळ्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे बावीस जानेवारीला भेट देणार आहेत हा सोहळा सव्वीस जानेवारीपर्यंत सुरू राहणार असून या दरम्यान श्रीरामकथा प्रवक्ते हवप श्री समाधान महाराज शर्मा हे मराठीतून रामकथा सांगणार आहेत सांगलीतील नेमिनाथ नगरच्या भव्य प्रांगणावर श्री अयोध्या नगरीत हा भव्य सोहळा पार पडणार आहे सतरा जानेवारी रोजी संभाजी विडे गुरुजी आणि मान्यवरांच्या हस्ते ध्वजपूजन पूजन विनापूजन आणि टाळ पूजन, पूजन, पूजन करीत या सोहळ्याची सुरुवात होणार आहे अशी माहिती आयोजक मनोहर सारडा आणि मोहन जंगम यांनी दिली आज या तयारीचा आढावा आयोजकांनी घेतला यावेळी रमाकांत घोडके सावकार शिराळे प्रमोद लाड अनिल मांधणा महादेव विसापुरे लक्ष्मण नवलाई दत्तात्रय अंबी विजय माईस्कर दिलीप सूर्यवंशी राहुल ढोपे पाटील आदी उपस्थित होते जय श्रीराम सतरा जानेवारी ते सत्तावीस जानेवारी या कालावधीमध्ये सांगलीमध्ये अयोध्याच्या वर्धापनाच्या निमित्तानं बावीस जानेवारीच्या निमित्तानं आपल्या इथं श्रीरामकथा व नामसंकीर्तन सोहळ्याचं आयोजन भव्य आणि दिव्य अशा मंगलमय वातावरणात आपण करीत आहोत सर्व जाती धर्माच्या जा, सर्व थरातील लोकांना आपण एकत्रित करून ही एक गेली तीन महिने तयारी आपण करीत आहोत या कार्यक्रमामध्ये प्रमुख वक्ता ज्यांच्या आपण मुखातून ऐकणार ती संतश्री समाधान महाराज शर्माजी व रोज रात्री अकरा कीर्तन आपल्या ह्या कार्यक्रमामध्ये होणार आहेत अकरा दिवस अकरा कीर्तन या कीर्तनामध्ये राष्ट्रीय कीर्तनकार सर्व असणार आहेत सर्व फळातील संतांना आपण इथं पाचारण केलेलं आहे समस्त सांगली जिल्ह्यातील सर्व वारकरी संप्रदाय इथं असणार आहे के जून आलेले रघुनांदन महाराज पुजारी यांची देखील एक अडीचशे मुलांची टीम इथे येणार आहे या कार्यक्रमामध्ये रोज वेगवेगळे उत्सव असणार आहेत उत्सवानंतर रोज रात्रीचे कीर्तन होतील आणि या कीर्तनामध्ये खास करून अत्यंत आकर्षण म्हणायचं म्हणाय आकर्षण म्हणून आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय श्री देवेंद्रजी फडणवीस यांची देखील आपल्याला तारीख फिक्स झालेली आहे बावीस तारीखला चार वाजता दुपारी आपल्या इथं रामविवाहाचा जो उत्सव आहे त्या उत्सवामध्ये ते सामील होणार आहेत इथं आपल्याला प्रबोधन करणार आहेत संतांचे आणि संतांचे त्यांच्या हस्ते सत्कार होतील हा कार्यक्रम झाल्यानंतर रोज शेवटी सगळ्यात शेवटी सत्तावीस तारखेला काल्याचं कीर्तन झाल्यानंतर महादिंडी निघणार आहे की ज्या सर्व समाजाने सामील व्हावं